शेतकरी मित्रांनो नमस्कार. कापसावरती येणारा जो थ्रिप्स आहे, आता आपल्या कपाशीवर तर थ्रिप्स नाही आहे, परंतु भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थ्रिप्सचा जर अटॅक हा जास्त असेल तर आपण नेमकं त्याचं नियंत्रण हे कसं करावं, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हणजे आता पंधरा ऑगस्टच्या जवळपास तारीख आहे, तर आता नेमकं कपाशीवर थ्रिप्सचा अटॅक भरपूर ठिकाणी हा वाढलेला आहे आणि थ्रिप्समुळे आपलं चाळीस पर्सेंटपर्यंत हे नुकसान होऊ शकतं, कारण थ्रिप्स म्हणजेच फुलकिडा. आता फुलकिड्याच्या नियंत्रणासाठी आपण नेमके कोणते कीटकनाशके वापरायला पाहिजे याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. कारण कीटकनाशक वापरत असताना आपल्याला वयोमर्यादानुसार म्हणजे आपली कपाशी किती दिवसाची आहे त्याचप्रमाणे आपल्या कपाशीवर किती तीव्रतेचे हे कीटकनाशक आपण हे फवारणी करायला पाहिजे याच्याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सगळ्यात प्रथम म्हणजे सुरुवातीला जर आपल्या कपाशीवर थ्रिप्सचे नियंत्रण करायचे असेल तर तुम्ही याच्यामध्ये जे पाच पर्सेंटवाला फिप्रोनिल आहे तर तुम्ही याचा उपयोग हा करू शकता. तुम्हाला जर याच्यामध्ये रिझल्ट हा मिळाला नाही तर तुम्ही याच्यामध्ये पंधरा पर्सेंटवाला फिप्रोनिलचा उपयोग करू शकता, जो की यू पी एलच्या अपाचीमध्ये किंवा सॉल कंपनीच्या ऑक्झॅलिसमध्ये हा मिळत असतो. त्याच्यामध्ये फ्लोनिकामिड पंधरा पर्सेंट आणि फिप्रोनिल पंधरा पर्सेंट म्हणजेच मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी या चारही याच्यामध्ये कव्हर होईल. त्याच्यानंतर तुमची जर तिसरी फवारणी असेल तर तुम्ही तिसऱ्या फवारणीसाठी पोलीस सहा ते आठ ग्रॅम तुम्ही याचा उपयोग करू शकता. याच्यामध्ये काय घटक आहे, इमिडाक्लोप्रिड चाळीस पर्सेंट आणि फिप्रोनिल चाळीस पर्सेंट. कसाही थ्रिप्स असो तुमच्या कपाशीवरचा हा नष्ट होईल, परंतु याचा उपयोग तुम्हाला तिसऱ्या किंवा चौथ्या फवारणीलाच करावा लागेल. तुम्ही जर अगोदर केला तर याच्यावरचा मॉलिक्यूल डायरेक्ट ऐंशी पर्सेंटवाला आहे, जो की आपल्याला खूप जास्त खर्चिका जाऊ शकतो. म्हणजेच जंप जे बाहेर कंपनीचं त्याच्यामध्ये ऐंशी पर्सेंट फिप्रोनिल आहे, तर तुम्ही त्याचा उपयोग करायचा नाही, कारण त्याच्या कॉस्टिंग हे जास्त होतं. तर थ्रिप्सचे नियंत्रण कसे करावे याबद्दलची ही माहिती होती. त्यानंतर आता भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशीवर जे आहे तर तुडतुडा पण भरपूर ठिकाणी हा दिसून येत होता, त्यामुळे पोलीस जर तुम्ही आठ ग्राम वापरला तर तुम्हाला त्याचा रिझल्ट हा शंभर टक्के मिळेल. त्यानंतर बुरशीनाशकाचा जर उपयोग करायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये टेबिकोनाझॉल प्लस सल्फरचा उपयोग करू शकता. त्यानंतर जास्त पात्या जर लागायच्या असेल तर याच्यामध्ये तुम्ही बायोस्टिम्युलंटचा उपयोग करू शकता. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये बोंडअळीचे नियंत्रण करायचे असेल तर प्रोपेक्स सुपर, मेशी, फेंडाल किंवा डेनिटॉल या चार कीटकनाशकापैकी तुम्ही एका कीटकनाशकाचा बोंडअळी नियंत्रण करण्यासाठी उपयोग करू शकता. कपाशीची जर हाईट ही जास्त वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये लिहोसिन, चमत्कार किंवा टाबोली या तीन प्लांट ग्रोथ रेग्युलेटर पैकी एका याचा तुम्ही उपयोग करू शकता. किंवा गायत्री परफेक्ट सुद्धा चांगला आहे, म्हणजेच हाईट पण थांबवेल, फुटवे पण काढेल, त्यानंतर पात्या पण जास्त निघेल. तर एकंदरीत थ्रिप्स नियंत्रणाबद्दलच ही माहिती होती, त्याच्यामध्ये तुम्हाला अन्य माहितीसुद्धाही देऊन दिली. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांमध्ये शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.